शहरातील जुने शहर शिवसेना वसाहतमध्ये असलेल्या महानगरपालिकेच्या मराठी मुलांची शाळा क्रमांक 26 मध्ये पोषण आहारातून 10 विद्यार्थ्यांना विषबाधा झाली. या विद्यार्थ्यांना तातडीने रुग्णालयात भरती करण्यात आल्याने पुढील अनर्थ टाळला. अकोला महापालिकेच्या मराठी मुलांची शाळा क्रमांक 26 मधील इयत्ता दुसरी ते पाचवी मधील 8 विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहारातून विषबाधा झाल्याचा प्रकार वेळीच लक्षात आल्याने मोठा अनर्थ टळला. मंगळवारी 8 विद्यार्थ्यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर असल्याचे येथील डॉक्टरांनी सांगितले. जुने शहरातील शिवसेना वसाहतमधील महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक 26 मधील विद्यार्थ्यांना नेहमीप्रमाणे जेवण देण्यात आले. दुपारी 2 वाजता विद्यार्थ्यांना जेवण दिल्यानंतर त्यांच्या भाजीमध्ये उंदीराची शेपूट असल्याची बाब पोषण आहाराचे वाळण करणाऱ्यांच्या लक्षात आली. त्यांनी ताबडतोब हा प्रकार प्रभारी मुख्याध्यापक श्रीकांत भूतकर यांच्या लक्षात आणून दिला. यातील काही विद्यार्थ्यांना सुरुवातीला मळमळ झाल्यासारखे वाटले. प्रभारी मुख्याध्यापक भूतकर यांनी विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी त्यांना तातडीने डाबकी रोड परिसरातील एका खासगी रुग्णालयात हलविले. त्यानंतर सामान्य रुग्णालयात उपचारासाठी आणण्यात आले. विद्यार्थ्यांवर उपचार सुरू करण्यात आले असून सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती एका पालकाने दिली.
तो मुलगा आला माझा, पप्पा म्हणे ते उंदरी शेपूट वगैरे निघाला म्हणे. ताबडतोब गेलो, सर आले, सरांनी ॲक्शन घेतलं किंवा काही कोणाला काही जेवण वगैरे द्यायचं नाही म्हणून. अमोल भाऊ आले, आमचे नगरसेवक आले आणि ताबडतोब दवाखान्यामध्ये नेलं प्रायव्हेटमध्ये. प्रायव्हेटमध्ये म्हणत किंवा गव्हर्नमेंटमध्ये घेऊन जा. मग ताबडतोब आम्ही इकडे चाललो आलो. सरांनी, आमचे प्रिन्सिपल साहेब सर आहेत ते शाळेचे, त्यांनी आणि अमोल भाऊनी यांनी ताबडतोब ॲक्शन घेतलं आमच्या घरात. आता तब्येत स्थिर आहे.
तुझ्या टिफिनमध्ये निघालता? काय निघालं तुझ्या टिफिनमध्ये? उंदीरची शेपटी होती का? मग तू कोणाला सांगितलं तेव्हा? टीचरला सांगितलं. आणि तुझी तब्येत कशी आहे आता? बरी आहे का? पोट दुखत आहे आणखी? काहीच नाही. बरं.
महानगरपालिकेच्या शिवसेना वसाहतमधील मराठी मुलांची शाळा क्रमांक 26 करिता शालेय पोषण आहारांतर्गत जेवण देण्याचं कंत्राट प्रशासनाने वंदे मातरम सुरक्षित बेरोजगार संस्थेकडे दिले आहे. घडलेल्या प्रकाराबाबत या संस्थेला पत्र दिले जाणार असल्याची माहिती शाळेच्या वतीने देण्यात आली असून महानगरपालिका प्रशासन यावर काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
बिल्डर आणि इंजिनियर सुनील हातेकर यांच्या विशेष प्रयत्नांनी 238 लक्झरियस फ्लॅटची भव्य टाउनशिप पवन पार्क. आपल्या बजेटमधील भव्य टाउनशिपमध्ये स्वतःच्या घराचे स्वप्न साकार करा. वेधशाळेच्या मागे, new Tapadia Nagar, Akola. 2 BHK luxurious flat ready पोझिशनमध्ये, low class project with high class features and amenities. पूर्ण टाउनशिपला कंपाऊंड वॉल व एकाच गेटमधून प्रवेश, कॉन्क्रीट रोड, स्ट्रीट लाईट्स, प्रशस्त garden, walking track, open gym, लहान मुलांची खेळणी, सर्व रूममध्ये कटनी मार्बल व ग्रॅनाइट किचन ओटा, आकर्षक kitchen trolley, dining table, RO water purifier, lights आणि कर्टन, ॲल्युमिनियम थ्री ट्रॅक खिडक्या, प्रीमियम दरवाजे, बाथरूममध्ये जगवार फिटिंग, गिझर, आकर्षक ब्रँडेड कलरिंग, ब्रँडेड लिफ्ट, ARD सिस्टमसह two bed mattress with one king size sofa set आणि full furniture, branded CPVC underground plumbing fitting, दोन सामान्य बोरवेल आणि टेरेसवर 70,000 लिटर क्षमतेची पाण्याची टाकी, टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंग, नियमानुसार तळघरात पाण्याची RCC टाकी, लिफ्ट, बोरवेल आदींसाठी सोलर यंत्रणा व अजूनही बरेच काही. अधिक माहितीसाठी संपर्क सिद्धांत सुनील हातेकर, 8983115132. साईट व्हिजिट करिता QR code scan करा.